चला लोपवाला या ठिकाणी बिंजरच्या गुलालाचा मानकरी आमचे लोपचं प्लॅस्टिक, बैलाचं नाव प्लॅस्टिक आहे आणि त्यांच्याकडून कॉमेडी 100 रुपये आला. मी आभारी, धन्यवाद.
बघा आमच्याकडे सातवा बिंदूला नाव आले.
दोन प्रेक्षक विनंती करते जरा रशीपासून पाठीमागे राहा, गाडी आली बघा.
आता पाटील थांब, नाव पकडू दे. बघा आमच्याकडे सातवा बिंदूला नाव आले जाकीर नुस करण्याकर पिंपळपाडा फक्त बैलजुरी साईड डावी.
बोलू का?
दोन बादल्या 12,000 बरोबर कमीत. बिंजोड बिंदोड जाकीर नुस करण्याकर पिंपळपाडा साईड डावी. दोन बादल्या 12,000 बरोबर रक्कम त्या बिंदोड आजच्या मैदानात जोड पाहिजे. बिंजोड.